25 जून 1975ची ती काळरात्र. सारा देश झोपी गेलेला. उद्याचा सूर्योदय आपलं स्वातंत्र्यच हिरावून घेणारा असेल हे त्यावेळी कुणालाच माहीत नव्हतं. येणाऱ्या काळात आपलं आयुष्य तारण ठेवावं लागेल, आपणच निवडून दिलेलं सरकार आपल्या जगण्यावरच बंदी घालेल हे त्यावेळी कुणालाच माहीत नव्हतं. तो काळ होता आणीबाणीचा, स्वतःच्या राजकीय स्वार्थापायी वेठीस धरलेल्या हिंदुस्थानाचा. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी साऱ्या देशालाच बंदीशाळा बनवलं. निष्ठुर आणि निर्दयीपणे देशावर आणीबाणी लादली, वृत्तपत्रांवर बंदी घातली, सर्वसामान्यांना आपल्या घरात डांबलं आणि राजसत्तेच्या विरोधात बोलणाऱ्यांना गजाआड केलं. पण लढवय्येच ते. जेवढे अत्याचार वाढले तेवढ्याच उद्वेगानं ते लढू लागले. हिंदुस्थानातील जनसामान्यांसाठी संपूर्ण जनता पार्टी रस्त्यावर उतरली. जयप्रकाश नारायणजींच्या नेतृत्वात लोकशाही रक्षणाचा लढा धगधगू लागला. अटलजींनी आपल्या भाषणातून जनतेमध्ये संघर्ष चेतविला. अडवाणीजी लढाईचे शिलेदार झाले. अनेक क्रांतिकारक रस्त्यावर उतरले. आपले लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सुद्धा त्यात आघाडीवर होते. तरुण, वयोवृद्ध, स्त्रिया, पुरुष असे छोटे मोठे सर्वच लढू लागले आणि संघर्ष पेटला. इंदिराजींसमोर पर्यायच उरला नाही. आणीबाणी मागे घ्यावी लागली. संविधानाच्या मार्गावर देशाला आणावंच लागलं. अटलजींच्या कवितेप्रमाणेच वो घना अंधेरा छट गया और खुशी अमन स्वतंत्रता लिए साथ नया सूरज निकल आया.